जय महाराष्ट्र पब्लिक, परत एकदा चॅनल स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज आहे बारा एप्रिल. तर आता सकाळ सकाळ आपण चाललोय कुठं? तर सकाळ सकाळ चाललो दाढी कटिंग करण्यासाठी. अवतार लय बेकार झालं, म्हणजे दाढी सोडले वाढली होती. तर म्हणलं जाऊ आता मस्तपैकी आज जयंती, हनुमान जयंती, सगळ्यांना हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि त्यात आपण सगळ्यात पहिले चाललो आता उठले उठले दाढी कटिंगला. तर दाढी कटिंगला कोणाकडे जायचे? तर आपला एकच मित्र आहे निलेश भाऊ जगताप. त्याचं दुकान आहे आपलं, मला वाटतं करमाळा बस स्टँडच्या समोरच. तर चला डायरेक्ट तिथे. तर मित्रांनो, आता आपण पोहोचले निलेश जगतापकडं आपले मस्तपैकी दाढी आणि कटिंग करण्यासाठी. थोडं अवतार काहीतरी चेंज करून काहीतरी नवीन करायचंय. तर व्हिडिओ बघत राहा, बघूया कसं अवतार होतोय. अगं बया, कस काय एका झटक्यातच कस काय आपला अवतार चेंज झाला. तर फक्त आपला निलेश जगतापनेच केलं. तर दुकान आहे आपल्या बस स्टँडच्या समोर, इम्पेरियल सलून म्हणून, तर एकदा नक्कीच भेट द्या. तर मित्रांनो, आपण मस्तपैकी रेडी बिडी झालेलो, तर आता निघालो आई जगदंबेचे दर्शन करायला. एक मिनिट तुम्हाला दाखवतो पूर्ण लुक. मित्रांनो बघा, आजचा लुक, मागचं बॅकग्राऊंड थोडं खराब आहे, तर त्याचा विचार करू नका. तर आपला लुक बघा एकदम खतरनाक, म्हणजे ब्लॅक कलरची जीन्स घातली, त्याच्यानंतर ग्रीन कलरचा शर्ट घातलाय. तर आता सगळ्यात पहिले जायचे आई जगदंबेचे दर्शन करायला आणि त्यानंतर आपण बजरंगबलीचे पाया पडणार आहे आणि त्यानंतर प्रसाद सुद्धा घेणार आहे. कारण आपण प्रसाद कुठलंच सोडत नाही, कारण प्रसाद आपण म्हणतो वेट जर्नीसाठी आपण गोड खाऊ शकत नाही, पण प्रसाद ही प्रसाद असतो. प्रसाद थोडं का असं खावं, कारण देणारा तो आणि घेणारा तोच आहे. जर मान्य आहे की आपण वर्कआउट केलं पाहिजे, आपण डाएट केलं पाहिजे, तर आपलं तर थोडं आपण प्रसाद प्रसाद खायला काय असं हे होत नाही की बाबा प्रसाद खाऊ नका, वेट वाढेल तुमचं, गोड आहे ती तुमच्या शरीरात प्रॉब्लेम, तसं काहीही नसतं. देवाचा प्रसाद एक कधी काय वाईट होत नाही त्या प्रसाद खाल्ल्यावर. तर आता सगळ्यात पहिले जायचं आई जगदंबेचे दर्शन करा आणि त्यानंतर आपण जाणार आहे बजरंगबलीच्या पाया पाडायला आणि त्यानंतर आपण तिथं प्रसाद सुद्धा खाणार. तर चला मित्रांनो, डायरेक्ट भेटूया आई जगदंबेच्या दारात.
काय पुढचं तर काय दिसेना, वातावरण एकदम बेकार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण धूर, माती. काय हो, मला तर काय दिसेना पुढं. अवघड झालेलं आहे रे भावांनो, लय माती टाका डोळ्या पुढं. काल जून आल.
D J Y S R R.
Video आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.